Kala Darpan News.
माधुरी म्हणजेच महादेवी परत आणणार. विश्व हिंदू परिषद बजरंग दल हुपरीच्या वतीने काढलेला मोर्चा यशस्वी. हुपरी, शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता विश्व हिंदू परिषद बजरंग दल हुपरीच्या वतीने माधुरी म्हणजेच महादेवी परत आणायची व प्रशासनाला याबाबत भाग पाडायचं या मागणीसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. हुपरी येथील छत्रपती श्री शिवाजीनगर येथे छत्रपतींच्या मूर्तीस हार घालून मोर्चाला सुरुवात झाली. सदर मूक मोर्चाची सांगता गावातील स्टँडवर सुभाषचंद्र बोस यांच्या मूर्तीजवळ झाली. या मोर्चामध्ये जात, पात, पंथ, संप्रदाय असा कोणताही भेदभाव न करता सर्वांचाच समावेश होता. भाजपाचे सुभाषदादा गोटखिंडे यांनी महादेवी या हत्तीनीला परत आणण्यासंदर्भात प्रशासनाच्या स्तरावर प्रयत्न सुरू आहेत व लवकरच महादेवी परत येईल असे सांगितले. यानंतर विश्व हिंदू परिषद जिल्हा सहमंत्री निळकंठ माने यांनी न्यायालयीन प्रणाली यात हा विषय न अडकवता प्रशासनाने व शासनाने या हत्तीनीस नांदणीच्या मठामध्ये परत द्यावी असे सांगितले. यानंतर माननीय श्री सूरज बेडगे, माननीय श्री किरण बारगे तसेच माननीय श्री अजित पाटील यांनी आपले म्हणणे मांडले. शेवटी बजरंग दल तालुका संयोजक श्री सागर मेथे यांनी मोर्चामध्ये आलेल्या समस्त हिंदूंचे व बजरंगींचे आभार मानले. तसेच या विषयाचे निवेदन पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. या मोर्चामध्ये विश्व हिंदू परिषद शहर मंत्री श्री प्रशांत साळोखे, बजरंग दल संयोजक श्री सूरज पाटील, श्री प्रकाश बाळू रणदिवे, मनोज पाटील, प्रतापराव भोसले, शिवदास माने, श्रावण मुदाळे, गौरव नेमिष्टे, रोहित देसाई, तुषार वैंगडे असे सर्व बजरंगी व समस्त हिंदू समाज उपस्थित होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.